गुण गुण बासरी झुंजू मुंजू पहाट नवी दवली हासरी, साजिरी गोजिरी सपनातली परी, साजिरी गोजिरी सपनातली परी, भेटणार कधी नवरदेवा नवरी, भेटणार कधी नवरदेवा नवरी, भेटणार कधी नवरदेवा नवरी, हा भेटणार कधी नवरदेवा नवरी.
मी करण. गाण्याबद्दल सांगायचं झालं तर जसे सर बोलले की 4 वर्षापूर्वी गाणं कंपोज झालं होतं आणि त्याच्यानंतर काही प्रोसेसमध्ये किंवा कोविडचे सिच्युएशन होती आणि त्याच्यामध्ये खूप वेळ गेला, थांबलं होतं आणि ते गाणं अर्धवट राहिलं असं मी म्हणेन. कारण की प्रणित सर आपल्यातून निघून गेले. त्यांनी पहिलं एवढं भारी लिहिलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही पण ब्लँक झालो होता, पुढे करायचं की ज्यावेळेस कुणाला फोन आला की असं असं करायचं आहे, आपण फिल्म करतोय आणि गाणं करायचं आहे, त्यावेळेस त्याला पण असं वाटलं की आता काय करायचं, कारण की प्रणित सरांनी एवढं भारी लिहून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर आम्हाला पुढचा भाग करायचा होता, ते लिहायचं पण होतं, कंपोज पण करायचं होतं. तर आम्ही बसलो रीत सर आणि त्याच्यावर वर्कआउट केलं की काय होईल, अजून आपण किती चांगलं करू शकतो, काय करू शकतो. आणि एकतर असं होतं की शेतकऱ्यावर फिल्म आहे आणि खूप कमी दाखवलं जातं की शेतकऱ्याची लव्ह स्टोरी किंवा त्याचं रोमॅन्टिक सॉन्ग आहे, तर तो इनोसन्स पण असला पाहिजे, त्याच्यात सगळ्या गोष्टी दिसल्यासुद्धा पाहिजेत. तर ते एक चॅलेंज होतं आणि ते चॅलेंज असतानासुद्धा डिरेक्टर, प्रोड्युसर याने खूप जास्त फ्रीडम दिलं होतं की हे गाणं करा. आणि आता आम्ही बघतोय ते एक आऊट झालं आहे आणि प्रेक्षकांचा जसा प्रतिसाद आम्हाला आहे, गाण्याला जसा प्रतिसाद आहे, ते खूप चांगलं वाटतंय. बरेच जणांचे फोन आले कुणालला मला की गाणं खूप चांगलं झालं आहे, इंडस्ट्रीमधून फोन होते, त्याच्यामुळे एक चांगलं वाटतं की आपण काहीतरी करू शकलो आहे. प्रणित सर आज असते तर आम्हाला खूप चांगलं वाटलं असतं की सगळ्या गोष्टी छान झाल्यात. मग एक आम्हाला तो भाग लिहायची गरज नसती पडली, ते प्रणित सरांनी पूर्ण केलं असतं, पण आमच्याकडून त्यांना ट्रिब्यूट.
की गाण्याची प्रोसेस सुरू होण्याच्या आधीच मला हे गाणं माहीत होतं, कारण आम्ही एक फॅमिलीसारखं राहतो. म्हणजे जरी कुणाल दादाचं, करण दादाचं प्रत्येक गाणं मी गात नाही, पण मला ते गाणं माहीत असतं, कारण स्टुडिओमध्ये जेव्हा आम्ही एकत्र काम करत असतो तेव्हा कुठेतरी ते कानावर येत असतं काम सुरू असताना. तसंच हे गाणं खूप वर्षांपासून कानावर असं पडत होतं मध्ये मध्ये आणि ह्या गाण्याचा मुखडा मी ऐकलेला होता, पण कधी वाटलं नव्हतं की ह्या गाण्याचा जो फिमेल पार्ट असेल तो इन फ्युचर मी गाणार आहे. आणि जेव्हा मला कळलं की ॲक्च्युली हे गाणं मी गाते, माझ्यासोबत आदर्श दादा गातोय आणि एक अशा सुंदर विषयावर फिल्म येते, त्या फिल्मसाठी हे गाणं जात आहे, तर खरोखर मनापासून आनंद झाला की अशा एका फिल्मचा आपण भाग होऊ शकतोय, छोटा पार्ट होऊ शकतोय, म्हणून आनंद झाला. आणि गाणं तर खूपच सुंदर झालं आहे. आता प्रेक्षक बघतायत, प्रेक्षक भरपूर रील्स बनवतायत, यूट्यूबवर सुद्धा आम्ही कमेंट्स वाचतोय, व्ह्यूज बघतोय. प्रेक्षकांना फार आवडतंय गाणं आणि आम्हाला हेच हवं आहे की गाण्याला खूप प्रेम द्या प्रेक्षकांनी. आणि फिल्म येते, फिल्मचा विषय इतका भन्नाट आहे, इतका सुपर्ब आहे, फिल्मला सुद्धा तितकंच प्रेम.
करणनी जसं सांगितलं की प्रोसेस खूप मोठी होती, म्हणजे आम्ही कोविडच्या आधी याच्यावरती खूप काम केलं होतं आणि आम्हाला असं वाटलं होतं की आता हे प्रोजेक्ट नाही होणार. कोविडनी 2 वर्ष खाल्ले, त्याच्यानंतर आमचं असं झालं की आपण सिंगल म्हणून करूया का, पण नंतर नशिबात होतं, प्रोजेक्ट सुरू झाला. आणि मग आम्ही म्हणजे शेतकऱ्याचं आहे ना एक शेतकरी म्हटल्यावर रांगडा आणि ह्या सगळ्या गोष्टी दिसतात, पण त्याचा सॉफ्टनेस, त्याचे प्रॉब्लेम्स खरंच मांडणं गरजेचं आहे. या फिल्ममधून खूप गोष्टी मांडल्या गेल्यात, खूप प्रॉब्लेम्स वेगवेगळ्या पद्धतीने दाखवले गेलेत, ते लक्षात घेणं खरंच गरजेचं आहे.
तू खोल खोल उरामंदी गुन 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 बासरी, झुंझु मुंजु पहाट नवी दवलिया.
गुण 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 बासरी, नवाउली हासरी, साजिरे गोजिरे सपनातली परी, साजिरे गोजिरे सपनातली परी, भेटणार कधी नवरदेवा नवरी, हा भेटणार कधी नवरदेवा नवरी, भेटणार कधी नवरदेवा नवरी, हा भेटणार कधी नवरदेवा नवरी. Thank you.